प्रेक्षकांना ठरलं तर मग या मालिकेत चैतन्य आणि अर्जुन प्लॅन करतात की सायली जी आहे तिचं खरंच अर्जुनवर प्रेम आहे का हे ओळखायचं असतं. तर अर्जुन म्हणतो की आपण सायलीला सांगायचं की मला ग्रीन कलर खूप आवडतो आणि जर त्यांनी ग्रीन कलरची साडी घातली तर समजायचं की त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. तर आता चैतन्य आणि अर्जुन रूममध्ये जातात आणि ते सायलीला म्हणतात की सायली मला ग्रीन कलर खूप आवडतो. आता चैतन्य देखील म्हणतो की हो, अर्जुनचा खूप फेवरेट कलर आहे ग्रीन कलर. आता सायली म्हणते यांना ग्रीन कलर आवडतो म्हणजे मी जर ग्रीन कलरची साडी घातली आणि जर हे यांचा चेहरा खुलून दिसला तर समजायचं की यांचं देखील माझ्यावर प्रेम आहे. आता सायली ग्रीन कलरची साडी कपाटातून काढते आणि आता ती अंगाला लावून बघते आणि म्हणते की उद्या मी हीच साडी घालणार आणि यांचा चेहरा बघणार म्हणजे मला कळेल की यांचं खरंच माझ्यावर प्रेम आहे की नाही. आता इकडे तन्वी जी असते, तन्वी सगळे रविराज वगैरे बसलेले असतात आणि प्रतिमाने आता महिपतला पाहिलेलं असतं, त्यामुळे प्रतिमा म्हणत असते की त्यानेच माझ्या तोंडावर जे आहे ते लाकूड फेकून मारलं जेणेकरून माझा चेहरा जळालेला आहे. आता प्रतिमाला महिपत आठवत असतो, महिपतने जे केलं आहे ते देखील आठवत असतं. आता नागराजला आणि प्रियाला कळतं की आता या प्रतिमाला सगळंच आठवायला लागले, त्यामुळे ते आता जेवणात औषध टाकणार असतात आणि तिला पाजणार असतात जेणेकरून प्रतिमाचा जीव जाईल. परंतु खरंच प्रतिमाचा जीव जाईल का हे बघणं रंजक ठरणार आहे. त्याचप्रमाणे रविराज प्रतिमाला वाचवू शकेल का हे देखील बघणं रंजक ठरणार आहे.